विठ्ठल आणि रखुमाईला काय भावना आहे त्यांच्या, ते दोघांचा संवाद माझ्या भाषेत मांडतो. की आज निरोप देताना गहिवरली विठाई, आज निरोप देताना गहिवरली विठाई, अहो पिसा पुसा किती डोळे देवा बोले रखुमाई. सांग तुझं गे रखुमे कसा आवरू हुंदका, सांग तुझं ग रखुमे कसा आवरू हुंदका, बघ पांगली लेकर आणि झालं मी पोरका. गज बजली भीमा बघ झाली शांत शांत, गज बजलेली भीमा बघ झाली शांत शांत, फुल तळाच्या उराशी चालू तिचा ही आकांत. कसं सांगू ग रखुमा जीवा वाटे हुर हुर, कसं सांगू ग रखुमा जीवा वाटे हुर हुर, भोळी भाबडी आहेत माझी अवघी लेकर. जेवलेले नाही तुम्ही भांड थोडं घेता का जेवण, रखुमाई म्हणते विठ्ठलाला, जेवलेले नाही तुम्ही थोडं घेता का जेवण, सारं ब्रह्मांड व्याकुळ देवा तुम्हाला पाहून, शोभा नाही या राऊळा मह्या लेकरांशिवाय, शोभा नाही या राऊळा मह्या लेकरांशिवाय, पिल्ल पाखर उपाशी कशी जेवायची माय. काटा कुटा तुडवीत ऊन वाऱ्याशी भांडत, काटा कुटा तुडवीत ऊन वाऱ्याशी भांडत, कोणी हसत डोलत कोणी आलं ग रांगत, तू ह्या मह्या भेटीसाठी मैल दूर आलीत, तू ह्या मह्या भेटीसाठी मैल दूर आलीत, आणि क्षणभर थांबलीत पुन्हा माघारी गेलीत. चंद्रभागा विठाईला गही वरून बोलली, चंद्रभागा विठाईला गही वरून बोलली, आल्या पाऊल लेकरे वेशी पल्ल्याड चालली. म्हणे रखुमा देवाले जीवा लावू नका घोर, आता म्हणे रखुमा देवाले जीवा लावू नका घोर, माये दुःखात पाहून कसे हसतील पोर. देवा आषाढीची वाट पुन्हा नव्याने पाहूया, देवा आषाढीची वाट पुन्हा नव्याने पाहूया, आता हसत हसत चला निरोप देऊया, त्यांच्या सुख दुःखात दोघं धावत जाऊया, दोघं धावत जाऊया.